आता मी आलो आहे यशच्या घरी. चला तर डायरेक्ट त्याला आवाज देऊ. चला यश हॅलो.
इथूनच चालू का?
येत नाही म्हणतोय ह्यो.
हे कधी केलं हे?
अरे
तुझं काय आहे का नाही काम धंदे? जरा कामाला यायचं काय?
मेड बाई मी 12 वाजल्यापासून बसलो होतो. कंबर गेली. पप्पांनी पप्पांनी अवधूतने मिळून आम्ही तिघांनी मिळून केलं.
काय नाही.
दगडी आणली, पोती भरून आणली.
अवधूतने काय नसेल केलं.
किल्ला
अवधूतने काय नसेल केलं.
डोकं लावतो रे मी फक्त.
वरचा टचअप.
मी डोकं लावतो फक्त.
नाही, कटरा घातला शेत.
बाकी काय नाही करत त्यांना.
वरचा टचअप त्यांनी केला, वरचा टचअप त्यांनी दिलाय.
नाही. डोकं नाही ना म्हणून मी मला डोकं
कुठला टचअप दिला रे?
हे जे असं म्हणजे आहे ना, हे सगळं साईडचं ते टचअप वगैरे त्यांनी दिलंय सगळं.
लावायला
हा सुळूक आहे, इथं आपण रिफलिंग करणार आहोत.
बस लय होईल प्रवीण.
हा का?
इथे आपण रिफलिंग करणार आहोत आणि वरनं आपण आकाशातनं पुष्पवृष्टी करणार आहोत हेलिकॉप्टर मधनं.
चला आवर, चल चल आवर आवर.
वरती हेलिकॉप्टर येणार आहे एक.
बारीक हेलिकॉप्टर पाहिजे बारीक असं पाहिजे.
पुष्पवृष्टी करणार आहे हेलिकॉप्टर लावून.
What? Bro, what are you talking about, man?
बसून येते.
ड्रोन आणायचं रे, ड्रोन. ड्रोनने सोडायचं.
ड्रोन लावू आपण, ड्रोन लावू.
जा आवर लवकर, चल.
काय करायचं खेळायला?
खेळायला.
खेळायला उन्हातान्हाची खेळते. बास रे, लय होते आबुदी.
राहू दे किल्ला.
सगळं येत नाही ते, काय काय सुकून जाते, सुकून जाते काय.
हिरवा हिरवा करायचा किल्ला.
आता हे 2-3 दिवसात येईल ना?
2 दिवसात येते ते, मोड येतात, फुटतात ना त्याला.
हा मग ते थोडं पाणी टाकणार
काळी विहीर खाली कसं पाणी फेकलं. काय करतो आता? कॉलेज
कॉलेज चालू आहे ना. हे काय केलं? तलाव केलंय.
<coughs> हा वरती तलाव आहे.
नारळाची कवटी.
तलाव आहे म्हणजे कसं किल्ल्यावरती, किल्ल्यावरच्या लोकांना पाणी द्यायला.
वर चढल्यावर पाणी प्यायला.
कडेलोट.
हा कडे लोक, कडे लोक कुठं काय थांब जरा बघू दे, कुठेतरी केलाय.
कुठे गेलाय कडेलोट?
ए, इकडनं टाकलायचं खाली. ए, इकडनं टाकलायचं खाली. हा जाऊ दे. ह्याच्यावरनं पण आहे. महाराज इथं बघतील. टाक भाऊ इथून खाली. हा कुठने ढकल, डायरेक्ट खालीच आहे.
कुठ नाही ढकल.
हा पण आहे बघ भाऊ, हा पण आहे.
डायरेक्ट स्वर्गात.
इथं आपण झेंडा लावणार आहोत.
हे काय लावलं रे? हे कार्डबोर्ड लावलंय का हे छोट?
हो हो.
त्याला असे माती चिटकायला पाहिजे, दिसलीच नाही बरं साईडला फुटाचं.
माती जरा जास्त पाहिजे.
माती जास्त लागते जरा.
माती नाही आणली का? फक्त पोत दिसते बघ.
अरे लय थोडक्यात भागवत.
महाग आहे मातीला बाबा.
ही माती, माती आहे, लय डेंजरवाली माती होती ती
कुठली काळी माती दिसायला लागली मला ही.
माती.
A few moments later.
अरे हे म्हणत होतो, ह्या हँकरचिप वगैरे कशाला घेतोय आयुष?
अरे ते नाटकी अरे जरा काय बोलायचं आता.
काय म्हणला?
काय म्हणतो बोल. नाटकी नाटकी म्हणतो. हँकर चिप्सची.
नाटकी करते तरी फक्त बाय काय नाही.
खोल ना डिक्की, खोल डिक्की खोल.
चावी दे की बाप.
हा बघ इथे खिशात.
जादू नाही होती ती काय.
तिकीट ठेव. मग याला येते का गाडी चालवायला?
लायसन्स नाही भाई इकडं.
लायसन नाही, काय नाही, का चालवले तरी येते का? पाय पोचते का याचे?
12 नंबर काय घेतला माहिती आहे का अवधूत?
तो बाहेरच आहे ना.
12. अवधूत
12.
हे कोण तिकीट ठेवणार?
आता दारा काय बघतो ना.
चल. हा समोरच पोलीस आला, थांबलाय तिकडं गेला.
हे महापालिका झाली.
महापालिका आलाय, खादी घालून थांबला जायची इन बिन करून मस्त.
जाऊ का?
चल रे दीवन का चल,
जरा बंद कर रे ब्लॉक.
चल रे दीवन का चलता है, चल रे दीवन का चलता, अपनी तो जैसे तैसे
चालेल, हा चालेल. हा आता बोल. अपनी ऐसे या तैसे चल जाएगी,
चल जाए, आपका क्या.
क्या होगा शर्मा
त्याला चांग.
अरे नाही, आवाज नाही जात.
आता आम्ही खेळायला जाणार आहे. आता ते येतील 4:30 वाजता.
हा इंट्रोडक्शन. हा हो दे.
हा, ते येतील 4:30 वाजता. पण आम्हाला काही घेणं देणं नाही. नाही नाही नाही, घेणं देणं आहे आम्हाला त्यांचं. चांगले प्लेयर्स आहेत आमच्या सोबतचे. आम्ही जाणार, पण आम्ही आता चालू करणार खेळायला.
पण
त्यानंतर मग आम्ही कंटिन्यू करू त्यांच्यासोबत.
हा तसं तर आम्ही तिघातच खेळायचो आधीपासून.
चालू कर. तसं आम्ही आधीपासून तिकट खेळायचो. आम्ही कोणी नसायचो, कोणी नसायचो, पाऊस ऊन वारा काही असू दे. पण आता कसं सध्या ह्याचं कॉलेज, माझं काम, देव 12वीला आहे, तर मग थोडं जमत नाही. तर आम्ही थोडं शनिवार रविवार ट्राय करतो यायचं.
आम्ही पावसात दोघडे नागडे खेळायचो फार.
हा
तर आम्हाला काय घेणं देणंच नसायचं कोणाचं.
आम्ही उघडे खेळायचो आणि आगडे खेळायचो.
आम्ही उघडे खेळतो, अनाकडे खेळायचं.
बरं भाव, बरं भाव, मेरे बिल्ली मेरे सच में आओ, मेरे बिल्ली मेरे सच में आओ.
Very good, very good.
आता आम्ही आलेलो आहोत इथे. आयुक आहे आणि सरळ गेलं की ग्राउंड मध्ये आले. आता जवळ आलेलं आहे.
अरे उधर रूप तेरी भी चुप आणि मेरी भी चुप. आम्ही कांचो, आम्ही का
आम्ही कांचो.
आता यशा
आता इकडनं टर्न मारायचं की पुढनं टर्न मारायचा?
बघू ना. पोलीसवाले, अरे हे सिक्युरिटी वाले आहेत रे, काय माहिती.
आहे आता ही सिक्युरिटीवाले एवढी बाराची असतात ना सिक्युरिटीवाले, आम्हाला खेळून देत नाही आतमध्ये.
नाही नाही, जाऊ दे, जाऊ जाऊ दे, जाऊ दे.
नुसते हाकलतात, नुसते हाकलतात. काय सांगायचं आता तुम्हाला आमची परिस्थिती. ग्राउंडचं एंजिलचं ग्राउंड बंद केलंय, इथं युनिव्हर्सिटीचं बंद केलंय.
सगळे ग्राउंड बंद झालं, खेळायचं कुठं?
खेळायचं कुठं? घरात गल्लीमध्ये का घरात खेळायचं? पण आम्ही कोणाला ऐकत नाही.
हा, आमची पोच जरा वरपर्यंत रे, म्हणून आम्ही कडून अशी वाट लावतो.
आम्ही इथं सिमेंटवरतीच खेळणार, काही होऊ दे, आम्ही सिमेंटवरतीच खेळणार. लावा ताकद.
आमची पोचच मोठी.
कोण नाही ग्राउंड,
आणि हे पण सिमेंट
ए, अरे हे काय?
कोण नाही ग्राउंडवर.
वरती ही पण घाण करून ठेवलेली.
हा बघ, हे अजून घाण झाली आज, अजून घाण झाली. हे काय
आता खेळायचं कुठं?
इकडे लावायचं.
अजून घाण झाली.
अजून घाण केलेली आहे. आणि आपण हे तर उचलू पण शकत नाही. त्या दिवशी आपण हे उचलून तरी ठेवलं.
माझा खांदा दुखतोय फोन धरून.
माझी पाटण गेली आहे वाकून वाकून, असली घाणेरडी दुखते ना.
कोणासोबत वाकला.
किल्ला बनवता नाही रे. विचार बदला, सोच बदली की विचार बदला.
जय बाबा की.
विचार आणि सोच मध्ये काय फरक आहे मला सांग.
आपले
विचार बदला, सोच बदला, काय फरक आहे? बोलता बी येत नाही राव तुम्हाला.
एक हिंदी आहे, एक मराठी आहे.
असं कसं आहे?
तुम्ही विचार बदला. जेव्हा तुम्ही विचार बदलताल तेव्हा तुमची मानसिकता चांगली होईल आणि तुम्ही चांगले विचार करून चांगल्या ध्येयाकडे जाताल.
ए बडबडे का बस. ए तुझं ज्ञान नको ठेवू.
The motivation by Yash Khot.
कुठला बॉल घ्यायचा बघ.
अरे 10X चा घे आपलं.
आता आमची बॉलची टेस्टिंग चाललेली आहे. हा हा पण हा दाखव.
हा फुटला काय?
हा बॉल तर टाकला झालेला आहे. हा बॉलला थोडा आहे केस आहे त्या बॉलला.
हा नको, हा ठेव.
हा फुटलेला बॉल आहे. त्याला म्हणलं होतं मी फुटलेला बॉल आहे, फुटलेला बॉल आहे, तरी ऐकत नाही.
10Xनीच खेळावं लागेल. ही अख्खी घाण गेली रावची. त्या दिवशी तरी थोडी जागा होती खेळायला, आज काहीच नाही.
तू टाकला घे ना.
बघू ट्राय करू कसं तरी खेळायचं.
या एकच राहू दे. थांब थांब थांब.
आपका क्या होगा जनाब अली. बॉल घातला ना मग बघ.
पाणी पिणं खूप गरजेचं आहे.
चल तो बॉल शोधायचा का 10Xचा त्या दिवशीचा?
चल शोधू.
चल कॅमेरा घेऊन घुसू, कॅमेरा तरी येईल. दाट झालंय ना.
हा ना,
चल.
झाडं पण झोपलीत आणि सगळं.
आईच्या गाव,
डास बीस यायला लागले तिकडं.
आईचा डेंगू. झूम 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 बाबा.
3 days later.
भाई गिव अप, असे गिव अप गिव अप.
एक हप्ता झाला म्हणून गिवअप. तोच दिवस असता तर गिवअप नसता दिला आपण.
हा ना, आई घातली.
लय खाज यायला लागले आता.
हा कांगाला चिटकलं.
लय घाण झाले बघ, सगळं पॅन्टीला लागले.
तू काय गाडी घेऊन आळशी, गाडी घेऊन आला इथं वागायला.
बॉल घाल. This is Om sir
हा सगळ्यात भारी खेळतो, याला कॉमन ठेवू.
मला गरीबाला पण घ्या हो, common बिमन मी नसतो जाणार.
आणि हा अभि सर. हा fast and fast bowler आहे आणि हा बॅट्समन आहे. एक number batting, classy batting, sexy batting आणि सेक्सी बॉलिंग.
Fastest bowler in the world,
असं
youngest six hitter in the world,
Okay.
But who never hit a six.
हा हा असा तुफानी बॉल टाकतो ना भाई, बॉल दिसलाच नाही पाहिजे बॅट्समनला, असा जातो सपक्यात.
greatest dhol pathak in the world.
अय, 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 अय. चला टीम पाडू आपण. काय
Sexiest ass in the world.
काय होईल तू सांग.
हा, अरे इथं खेळायला मजा येणार आहे. आपण खेळलोच नाही इथं.
बरं करा टॉस करा लवकर.
ना.
ए कोण तिघ तिघ टीम पाडा, टीम पाडा.
चला आता झाले टीम टीम झाली आता.
व्हाईट बॉल नाही खेळू.
पाड पाड टीम पाड.
पारा टीम.
अरे वाईट नको थांब.
हा जातो.
हा जाणार नाही हा.
जातो जातो
हो दोघं टीम पाडा.
ये तू कशाला जायला पाहिजे, तू नाही माहित.
जातो जातो हा.
हो दोघं टीम पाडा.
जातो.
दोघं टीम.
झाली ना, तुम्ही तिघ ना आम्ही तिघ.
अच्छा,
Man versus wild.
वयस्कर ती ग, यंगस्टर ती.
ये म्हणता रे.
ए बाई क्लासी था.
बॉल पण क्लास आहे रे.
लय क्लास आहे त्या.
हे हाडता आपण.
काय त्या भाईचं नाव?
हा असं पावसा टाकल वरून
त्या भाईचं नाव काय? तुझ्यासोबत असतो तो प्रति.
प्रतीक.
असला सिक्स मारला ना तिने, त्या झाडाच्या तिकडे पार पलीकडे गेलाय.
आम्ही तेच होणार,
बापरे.
लोक भानडा सिक्स मारलाय बॉलने तिने.
तेच होणार.
बरं करा टॉस करा, काढा मोबाईल काढा.
हा चलो चलो.
करा करा. ए हेड्स माग रे.
हे बघ, हे जवळून
ग्लिच आहे, ग्लिच आहे तो मोबाईल टॉसला.
नाही नाही नवीन आहे आता, गुगल वाला आहे, ॲपल नाही आहे.
अच्छा.
अमेझॉन वाला आहे.
कोण मागतंय?
अच्छा हेड हेड्स.
फ्लिप कॉइन.
पहिले ट्राय करा एकदा.
हा ट्रायल ट्रायल.
ट्रायल.
हा फ्लिप अगेन हेड्स.
ए टेल्स.
जा.
ट्राय ट्रायल
आहे.
नाही नाही, दोन वेळा झालं, दोन वेळा झालं.
ट्रायल होतं ना? झालं का? मला वाटलं पहिल्यांदा.
ओके.
झाली आपली बॉलिंग आली.
ए भांगर, याला कोणी सांगितलं होतं बोलायला पण.
लागली पनोती अय ह्या पनोतीमुळे पनोती लागली बॉलिंग.
ए भंगरनी हेड्स मागितलं, सांगितलं मला.
पण मी माझ्या
मागितलं धावणे.
बोलणे कॅप्टन कोण आहे?
ह्या पण आहे.
अरे बॉल दे.
अर्धा माग मी टाकणार आहे पहिली.
हे बघ, हे हागलं आणि परत बॉलिंग पण पाहिजे याला. हे हाकते टॉसला आणि परत बॉलिंग पण घेतात.
जा माग.
दाख बॉल.
ए जा.
हे कोण करा ते सुटून घे, हे सुटून घे, सुटून
हा सुटून घ्यायचं.
हा तिघात, हा तिघात, एक तिघात एक.
घे. एक यशाची बॉलिंग आली.
ए बाई
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
नहीं नहीं यार नहीं.
भंगार.
लावा ताकद.
प्रकारे आजची मॅच प्रवीण आणि यश वर्सेस सिद्धेश. पहिला बॉल यश घेऊन येत आहे आणि हा षटकार. अशा प्रकारे सिद्धेशचा बॉल मिस झाला, पण तुम्हाला आज भयंकर स्पिन करत आहे. पिचमध्ये आर्द्रता कमी असल्यामुळे बॉल टर्न होत आहे. Nice fielding, nice fielding by Yash Khot. Here we go again. ए बर, मॅच किती ओव्हरची ठेवायची? 3 ओव्हरची मॅच.
हा ना, झाडाच्या पुढं पडला ना. 4 बॉल 2 रन. 3 रन. अशा प्रकारे यशने खूपच चांगली बॉलिंग केलेली आहे आज. बाहेर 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 तो जाऊ, झाडाच्या पलीकडे गेलाय. 3 रन 1 ओव्हर.
उत्तुंग षटकार मारलेला आहे पहिल्या बॉलला. 1 बॉल 12. परत एक वाईड. बॉलरने 4 वाईट टाकले. 13.
13.
अजून एक 6.
14 रन 2 बॉल.
13 ना.
14 ना, एक सिक्स मारल्यावर तू वाईट टाकला ना पुन्हा. नाही नाही, 15.
3 बॉल.
हम्म. चांगली फिल्डिंग केली आहे आमच्या यशने.
आणि हाय 6 6 6.
जा, एक जण फिल्डिंगला, एक जण बॅटिंगला, 4 ओव्हरची मॅच कर.
ओव्हर झाली?
जा जा लवकर जा कोणतरी.
हे नाही रे, ओव्हर कशी आली?
21 रन. तू किती बॉल खेळला?
दोनच खेळलो मी. नाही, दोन नाही, तीन तीन खेळलो मी. मी तीन खेळ. हां बरोबर.
हे काय 16, हे 16 मीच केला होता. ए हुकलेला आहे.
बाय, आमची टीम पाकिस्तान झाली. टायमिंग भेटली. आधारित.
काय बॉल चाललाय.
बॉल चाललाय लांब, सिक्स खाल्लाय.
हो.
एम्बॅरेसमेंट. इझी इझी.
रणजी प्लेअरनी कॅच पकडलेली आहे अशा प्रकारे.
झाली ओव्हर, टाको.
रणजीचे जाने माने पेसर ओमकार भोजने.
बॅटिंग झाली, एकच प्लेअर राहिला का?
हा, हाच आहे. लेस बांधत आहेत. आता 150ची स्पीड टाकणार आहे. गछाळ असे क्षेत्ररक्षण.
ए, एम्बॅरेसमेंट.
लगातार दोन कॅच सोडलेले आहेत.
हा सुटला नाही.
शॉर्ट रे, शॉर्ट शॉर्ट.
तुला म्हणलेलं बाउंड्रीच्या बाहेर थांब, ऐकतच नाही.
उत्कृष्ट असा षटकार आला आला. ते पण सगळं घेतलं. काय रन आहे की नाही? No run.
सोडला आहे अजून एक कॅच.
तिसऱ्यांदा सोडलेला आहे, तिसऱ्यांदा जीवनदान अभिषेकला.
तीन जीवनदान दिल्याबद्दल ब्ल्यू टीमचे अभिनंदन.
पाकिस्तानसारखा परफॉर्मन्स चालू आहे टीमचा.
यशा, इझी.
कॅच यार, कॅच.
उत्कृष्ट अशी कॅच.
झालं, चला.
आणि हा अशा ठिकाणी एक रन काढलेला आहे. इथं झाड आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. हे बघा झाड असं मध्ये व्ह्यूच्या मध्ये येते. आमचे फिल्डर्स थांबलेले आहेत आणि मी बॅटिंग टीमकडून आहे. बॉलर बॉलिंग टाकतोय आणि हा पहिला बॉल हुकला. ह्याच्याकडून अपेक्षा आहेत जरा, जेवढे सिक्स मारले तेवढे सिक्स मारू ह्यो. हा आहे आमचा व्लॉगर एजी आणि हा बॉल माझ्याकडनं गेला असा.
12 seconds later.
आता सेकंड ओव्हरला कोण येते? अरे तोफका गोला आला भाई सेकंड ओव्हरला. आता तुम्ही फक्त बॉल बघा कसा जातो. हा बॉल तुम्हाला ग्रीन आहे ना, ग्रीन दिसला की मग समजायचं थोडा आजचा कॉन्फिडन्स लो आहे. पण जर तुम्हाला बॉल दिसलाच नाही तर समजा आजचा कॉन्फिडन्स लय आहे. हे बघा कसा आलाय डेंजर. अगो बोयो बाबो.
A few moments later.
या बॉलरचा रनअप नाहीये पण बॉल खतरनाक टाकतो. हे बघा, हे बघा. आणि यांनी चांगली बॅटिंग करत आहेत आता, पण सध्या एक पण 6-4 बसाना. आपल्याला 6-4 पाहिजे, 6-4. Wide ball. ए रन मोजायचे का नको?
A little longer than a few minutes later.
Team youngsters versus वयस्कर. वयस्कर जिंकले, यंगस्टर हारलेत. म्हणजे मी पण हारले.